रामराम मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की सोयाबीनला लास्टच्या टेजमध्ये पोट्याचा वापर योग्य आहे की अयोग्य आहे. मित्रांनो, बिलकुल योग्य आहे, मात्र ते कशा पद्धतीने करायचा आपण आज ते बघणार आहोत की जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल. तर मित्रांनो, तर आपल्याला पोट्याचा वापर हा खतामध्ये न करता, जमिनीतून न देता पानावर फवारणी छिडकावा करून करायचा आहे, म्हणजे विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. जर आपण जमिनीत टाकले तर त्याला लागू होण्यासाठी जास्त दिवस लागतात आणि आता आपल्या सोयाबीनचा कालावधी फार कमी राहिलेला आहे. तर आपण जे कोणतीही कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणी करतो की नाही, त्याच्यामध्ये आपण झिरो झिरो पन्नासचा वापर करायचा. त्याच्यामध्ये पोटॅश असते आणि पोटॅश यावेळेस आपल्या सोयाबीनला आवश्यकता असते. मित्रांनो, आपल्या सोयाबीनचे दाणे ठोकर होतात, कलरबाज होतात आणि वजनदार होतात. पोटॅश आपण एकदम मारू शकतो. पोटॅश फवारणी करणं हे एकदम योग्य आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं चुकीचं नाही. आपलं उत्पादन भरघोस वाढेल, एकरी ॲव्हरेजने उत्पादन वाढेल. याच्यामुळे काय होते, सोयाबीनमध्ये तेलाचे प्रमाण वाढते आणि तेलाचे प्रमाण वाढले तर सोयाबीनचं वजन देखील वाढतेच ना मित्रांनो. अशा काही गोष्टी आहेत आणि एकदम आपले एकसारखे टपोरे दाणे होतात मित्रांनो.